ज्या धनगर आणि धनगड समाज शब्दांमुळं आज या धनगर समाज हा आमचा एस टी पासून वंचित आहे. जो पारंपरिक आपली जी काही उदरनिर्वाह फिरून करतो त्या समाजाला एस टी समाजातून आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
आपणच असं करणार कसं बाहेरच कसं करणार?
या ठिकाणी या अधिवेशनामध्ये सुद्धा ज्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये अधिवेशनात दोन वेळा या समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी मी या आंदोलनाला किंवा या रास्ता रोकाला सुद्धा मी तालुक्याचा एक प्रथम नागरिक म्हणून आपली जाहीर पाठिंबा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि लवकरात लवकर आपल्या समाजाला एस टी समाजात कसं आरक्षण मिळेल ही भूमिका या येणाऱ्या काळात आपण आम्ही घेऊ, एवढंच या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो आणि थांबतो.